जरांगेंसह मराठ्यांचं वादळ उद्या मुंबईकडे कूच करणार. गावोगावचे मराठे अंतरवाली सराटीत दाखल व्हायला सुरुवात. मराठा आंदोलनाचं महाकव्हरेज पहा फक्त साम टीव्हीवर. जरांगेंनी आमरण उपोषण करू नये, विशेष अधिवेशनात आरक्षण देणार, मुख्यमंत्री शिंदेंचा शब्द. मला अडकवण्यासाठी मंत्र्यांचा ट्रॅप, जरांगे पाटलांचा गंभीर आरोप. तर कुणीही ट्रॅप लावणार नाही, शंभूराज देसाईंची प्रतिक्रिया. मराठा आरक्षणाचं आश्वासन देणारे कुठे गेलेत, सरकारला सवाल. कथित बॉडी बॅग घोटाळ्याप्रकरणी किशोरी पेडणेकरांना ईडीचं समन्स. इतक्या नीच पातळीचा कुठलाही गुन्हा केला नाही, पेडणेकरांची प्रतिक्रिया. तर आमदार राजन साळवींना एसीबीची पुन्हा नोटीस. बारामती ॲग्रो कारखाना प्रकरणात रोहित पवारांना ईडीची नोटीस. येत्या बुधवारी चौकशीला हजर राहण्याचं समन्स. आगामी निवडणुका रामाच्या नावावर लढवल्या जाऊ शकतात, थाळी वाजवून प्रश्न सुटतात का, शरद पवारांचा पंतप्रधान मोदींवर निशाणा. वयस्कर लोक तरुणांना लवकर संधीच देत नाहीत, अजित पवारांचा शरद पवारांना टोला. तर निवृत्त होईपर्यंत लोक जागाच सोडत नसल्याचीही केली टीका. अयोध्येतल्या प्रभू रामाच्या मूर्तीची पहिली झलक साम टीव्हीवर. राम मंदिराच्या सोहळ्याची जय्यत तयारी. आणि खासगी कोचिंग क्लासेसच्या दुकानदारीला केंद्रीय शिक्षण मंत्रालयाचा चाप. 16 वर्षांखालील विद्यार्थ्यांना कोचिंग क्लासेसमध्ये प्रवेश देण्यास मनाई. केंद्राकडून मार्गदर्शक सूचना जारी.